उजनीतून भीमा नदीत सोडलेलं पाणी औज बंधाऱ्याजवळ आलं असून मंगळवारी औज बंधारा भरून घेतल्यानंतर टाकळी इंटेक वेलमध्ये पाणी घेण्यात येईल.
सोलापूर शहरात पाणी टंचाईच्या झळा कायम आहेत. उजनी धरणातून भीमा नदीत सोडलेलं पाणी आता औज बंधाऱ्यात पोहोचणार आहे. महापालिकेनं उजनी जलाशयात तिबार पंपिंग सुरू ठेवलं आहे. यासाठी लावलेला दुसरा एकशे नव्वद अश्वशक्तीचा पंप हा सुद्धा चालू होणार आहे. शहराला पाणी पुरवठा करणारा औज आणि चिंचपूर बंधारा कोरडा पडला आहे. हे बंधारे भरून घेण्यासाठी उजनी जलाशयातून भीमा नदीत दहा दिवसांपूर्वी पाणी सोडण्यात आलं होतं. या पाण्यानं रविवारी सकाळी दहा वाजता गोविंदपूरची हद्द ओलांडली होती, अशी माहिती महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली. औज बंधारा मंगळवारी भरून घेतल्यानंतर टाकळी इंटेकवेलमध्ये पाणी घेण्यात येईल. औज बंधाऱ्यातील पाणी दीड महिना शहरासाठी पुरेल, असंही चौबे यांनी सांगितलं. महापालिकेच्या उजनी पंपगृहाजवळचा परिसर कोरडा पडला आहे. महापालिकेनं यापूर्वी शंभर मीटर आत पंप लावून पाणी उपसा सुरू केला होता. हा परिसर कोरडा पडल्यामुळं आणखी शंभर मीटर आत जाऊन पंधरा अश्वशक्तीचे सात, एकशे नव्वद अश्वशक्तीचा एक, एकशे पस्तीस अश्वशक्तीचा एक पंप लावण्यात आला आहे. सात पंप शुक्रवारी सुरू झाले होते. आता एकशे नव्वद अश्वशक्तीचा पंपही सुरू झाला. जलाशयात तीन वेळा होणाऱ्या पंपिंगमुळं पाकणी इथं पाणी पोहोचण्यास उशीर लागत आहे. या कारणास्तव शहराच्या पाणी पुरवठ्यावर ताण येत असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं.